नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागातील आशा स्वयंसेविकांना आता मोबाईल वाटप केले जाणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील महिलांना हे मोबाईल वाटप केले जाणार आहे, तसेच संपूर्ण माहिती नक्की काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जिल्ह्यातील 1910 आशा सेविकांचे मोबाईल सुविधेतून सक्षमीकरण हे करण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जिल्ह्यातील 13 तालुक्यातील प्रत्येकी एका आशा स्वयंसेविकेला प्रतिनिधिक स्वरूपात आज मोबाईल फोनचे वितरण करण्यात आले आहे. प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने जिल्ह्यातील ग्रामीण भागात कार्यरत 1910 आशा सेविकांना मोबाईल फोनच्या सुविधेच्या माध्यमातून आता अधिक सक्षम केले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, ग्रामीण भागातील आशा सेविका या आरोग्य विभागाच्या कणा आहेत. आधुनिक युगात आता शासकीय कामकाजाशी निगडीत अनेक अहवाल, लाभार्थी नोंदणी हे ऑनलाईन पद्धतीने तथा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून करणे क्रमप्राप्त झाले आहेत. या क्रमांमध्ये आशा सेविकांना तत्परतेने काम करण्यास मदत होण्याच्या दृष्टीने त्यांना आधुनिक अँड्रॉइड मोबाईल देण्यात येत आहेत. प्रधानमंत्री मातृवंदना योजना, UWIN portal, Ayushman Bharat e card, Abha card तसेच अन्य ऑनलाईन कामे आता आशांना या मोबाईलच्या मदतीने करणे सुलभ होईल. यासाठी खनिज क्षेत्र कल्याण योजनेच्या अंतर्गत सुमारे 1,90,98,090 रुपये इतका निधी आरोग्य व्यवस्थापन सुविधेसाठी उपलब्ध करण्यात आला आहे. मित्रांनो, आशा स्वयंसेविकांना मोबाईल सुविधेच्या माध्यमातून सक्षमीकरण करण्याचं काम केलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.